दीदी रुसलेले आहे बघा माझ्यावरती. ती काय रुसली तुम्हाला सांगते. मी तिला म्हणलं ना दीदीला की ही कर, कानटोपी घाल, चष्मा घालायच्या आधी गार लागतंय वाऱ्यात, म्हणून तिला मी म्हणलं कानटोपी घाल, आपण घालून जाऊया बाहेर, पुरीला म्हणलं. तर काच घालायला लावली कानटोपी म्हणून रुसली या. कारण मला जागरण करावं लागतं रात्रीचं, तिला जर आजारी पडली तर सर्दी वगैरे, झोप येत नाही काय नाही लहान लेकरांना, म्हणून मी जागी असते. तिथं तो बाप थोडी जागा असतो, त्याला कामाला जावं लागतं, ते झोपलेला असतो, मी जागी असते. पण ती बघा की कशी रुसली माझ्यावर. दिदू
नाही बोलायचं.
बघा तिला, मी इथनच गाडी उतरते, जाऊते जाते मी. बसा तुम्ही जा दोघ जण.
जय जय हो.
पेट्रोल पंपावर आलोय बघा. हो का. आता इथं काही मोबाईल अलाउड नाहीये. जरा 2-3 मिनिटं मला मोबाईल बंदच करावा लागतोय का काय. होय हो. लय हलतोय.
नाही दिसणार, काय दिसतंय सगळं कर बंद.
चलो बारामती, चलो बारामती, चलो बारामती. स्वाभिमानी मनगटांचा एकच गाव, संपूया गद्दारीचा लपंडाव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आयोजित शिवस्वराज्य यात्रा.
शिवस्वराज्य यात्रा, लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा.
करूया बंद.
रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता.
ठिकाण श्री महावीर भवन, 3 चौक, बारामती.
लयच काळं दिसतंय या चित्र.
आपले नम्र बारामती तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार.
पेट्रोल भरायला आलोय हो का.
तरी हजारोंच्या संख्येने शिवस्वराज्य यात्रेमध्ये सहभागी व्हा, सहभागी व्हा, सहभागी व्हा.
आता मोबाईल मला बंदच करावा लागणार आहे बघा.
चलो बारामती, चलो बारामती, चलो बारामती.
मोबाईल बंदच करावा लागणार आहे जरा वेळ.
राज्य यात्रा.
शिवस्वराज्य यात्रा, लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा.
अरे जरा हळू चालव की भाड खाऊ.
रविवार दिनांक 11 ऑगस्ट.
हा कसली फास्ट गाडी चालवली बावळटाने त्या बाबाने.
श्री महावीर भवन, 3 चौक, बारामती.
आता कोण म्हणजे नाही का, आता मॉलला चाललोय फिरायला आम्ही. मॉलला चाललोय ना हो?
हा.
मॉलला चाललोय फिरायला, कारण संडेला आम्ही तिकडच जातो शक्यतो, इकडं तिकडं दुसरीकडे नाही फिरायला. तोंडाचं काढलेलं आहे मी, तोंडाला बांधलेलं होतं पण काढलं जाऊ दे म्हणून. मला लय गार लागतं बाय कानाला, सवय नाही आपल्याला गारट्याची लय. इकडं पिलू बसलाय माझा बोला ना. चिंगू ए सिया काय करा आणि ये इकडं मायापाशी येते का?
रडतंय बा माझा बघू.
काढा टोपी बाय, काढा तिच्या बा, काढा बाय काढा. हा आता बघ बाबे, बस का आता, ये माझ्यापाशी.
बस का आता बघ. आता बघ बा.
बया काय आता लेकरांच्या पुढं आईला जाता येते का? पण लेकरं लय बया बेकार असते ती, लयच बेकार दिदी आमचे, लय बेकार. एवढी शाही तरी बघ. येते का इकडं माझ्याकडं?
आमच्या
द्या इकडं ती. कुठून आणलंय तुम्ही? आता कुठं जायचंय आपल्याला नक्की?
ओमकडे जायचंय.
हो, ओमगड जायचं, माझ्या लक्षातच नव्हतं.
कुठं जायचं, कुठं जायचं?
ओमगड जायचं लक्षातच नव्हतं माझ्या. तुमच्या लक्षात आलं म्हणून बरं, नाही तर गेलो असं दुसरीकडंच. हम्म. इकडं आहे दीदीचं बाप्पा, इकडं दीदी आहे आपल्या. द्या ती की तिथं टोपी इकडं द्या माझ्याकडं. द्या की टोपी माझ्याकडे दीदीच्या बाप्पा.
मॅडम, समाज परिचय करायचं नाही.
हा, बर ठीक आहे, ठीक आहे.
परत पडलेला सारखं काय आता होणार
पडलेलं वय तुम्हाला टोमणं सारखंच असणार आहे माझं. मी सांगितलं ना, जावा ज्या वेळेस माझा पाय दुखल त्यावेळेस मी टोमणं देत असतो.
आता उद्या
फक्त तुम्ही एवढंच करत जा, व्यवस्थित गाडी चालवत जा बाय. आता काही गरज नाही, हातात दे म्हणलं तर तू पिशवी काढत बसल्यात. इतकं तर ह्यांचं डोकं चालवतं. डोकं जर चालत असतं तर कुठली कुठं असता बिचारा माणूस. हम्म. बघ आता.
मग
माणसं पण स्वतःच्या बापाचा रोड असल्यावानी गाड्या चालवतात. जणू सगळं आमचंच आहे. सांगते ना, मला ट्रॅफिक जर पोलीस असते ना मी तर काय खरंच नसतं. एकेकाला सरळच केलं असतं. वाचली माणसं पण हाय का नाही? ट्रॅफिक पोलीस असते तर मी खरंच तर. अहो कसं असतं, बोलत नाही का नाही त्याचा लय फायदा घेतात लोक. आणि जी बोलत का नाही त्याला गप घाबरते ती, न बोलणाराचा लय फायदा घेते ती बघा. कशा बी गाड्या चालवते ती, काय त्यांना कळत नाही काय नाही. म्हणजे बारामध्ये त्यांनाच रोड माहिती आहे कुठला आहे कुठला नाही बरं का. हा. बरं. तुम्हाला दाखवतो. आता आमचा साधा फोन आहे व, आयफोन थोडीच आहे. चांगलं दिसायला चित्र घ्यायचं आहे. बघू आता जमल तसं आपल्याकडं येईल तसं नाही का, आपल्याकडे येईल तसं. साधा फोन आहे आपला, कुठं ब्रँडेड आहे फोन लय. आयफोन असता तर क्लॅरिटी चांगली झाली असती. साधा फोन आहे आपला, ती पण माझाच आहे हा. माझ्या फोनमधनं सगळं मी काढते, त्यातली त्यात बऱ्यापैकी आहे आपला.
रोड काल हा बंद होता बरं का, रोड करायचा होता, केला की रोड इथला आहे का नाही अहो? त्याच्यामुळे रोड चालू झालाय बघा इथला. आवळे ही लय विका आल्यात. काय नुसती कच टाकली आणि काहीच केलं नाहीये. तुम्हाला दाखवू का? बघा रोड बघा, नुसती कच टाकली, काहीच केलं नाही. हाय हाय उघड चालत जायचं. हो हो. अरे दिचे बाबा फॉर्म आणाय पाहिजे होता आपण. हा आणलाय का?
भरलाय ना विचार की आमचा.
हा
फॉर्म भरलाय.
काय काय
फॉर्म भरलाय ना विचार.
फॉर्म भरलाय का नाही? म्हणजे चला की ओमकडे जाऊन येऊ आधी, ती घेऊन येऊ.
किती बी द्यायला लावला होता.
हो, ही बी अंगणवाडीचीच माणसं आहेत. ती कोणती बाई? मी तुम्हाला दाखवते बरं का मी घोडे. हा लईच भारी वाटतंय ही विकायला हो. तो माणूस बनवतोय. ओके घोडा हाय का? हो हाय का? हो का? कसे घोडे आहेत आमच्या इथे विकायला बघा, कसलं भारी आहे का? दिसले का? तो माणूस तिथे बनवतोय बघा. चला तिकडे जाऊन येऊ. लाडका भाऊ हाय का?
किती द्यायचा फॉर्म?
तिथंच देऊ की, कशाला अंगणवाडीत जायचंय डबल कुठाना. ही काय वेगळा आहे तेव्हा. विचारू की त्याला, इथं दिलं तर चालेल का? तो म्हणलं अंगणवाडीतच द्या. आता ह्या सेविका कुठल्या आहेत त्या कोणास ठाऊक. नगरपालिकेच्या बायका आहेत. लय उंच आहे की इथनं कशी मी जायची खाली? नाही बाय मला जमायचं, पाय माझं मोडायचं. काय? हम्म हो लय भारी आहे आमच्या तिकडं. इथनं बी रोड बंद केलाय. चला इथनं जाऊया, इथनं मधनं. दिदे पप्पाच्या हाताला धर की अगं दिदी. मी पडायची आणि तुला बी पडायची असं होणार. हो का पुरं ना आपलं. हाय का इथनं रोड? हाय हाय हाय. या इकडून. हा ओ आईस्क्रीम नको बाळा, बंद या. नको बंद.
फोन द्यायचा ना?
तिथं भरलं तर चालेल का नगरपालिकेच्या इथं?
हा, देऊन टाका लगेच.
हं?
हा.
भरलेलं आहे की मी किती मागं मग मला तसं.
रिसेट लावून देतो की.
बरं दे.
तो पण स्क्रीनशॉट पाठवा. दोन्ही लावून देतो.
कोणता?
तुम्ही काल मला पाठवलेला.
हा स्क्रीनशॉट ना.
तुझ्याकडे असेल की तुझा?
हा.